वडाळ्यातील काचकारखाना को. ऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी येथील घरगुती गणपतीसाठी अतिशय सुंदर अशी रामलल्लाची थीम असणारा गणराया यांनी साकारला आहे. तर चला पाहूया त्याची एक झलक.
तर काय सांगाल, ही जी थीम बनवली त्याच्याबद्दल आपण?
नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. यावर्षीचा आमचा यंदाचा देखावा श्री अयोध्येतील रामलल्लाचं मंदिर आहे. हे ज्या दिवशी अयोध्येमध्ये राम मंदिरची प्राणप्रतिष्ठापना झाली त्यावेळेस त्याचा आम्ही जे मनमोहक रूप पाहिलं त्यावरून आम्हाला हे सुंदर असा विचार आला की आपल्यालासुद्धा अयोध्येतील राम मंदिर आमच्या घरात प्राणप्रतिष्ठापना सेम तशीच व्हावी. त्याचा विचार उद्देशानेच आम्ही हा असा देखावा सादर केलेला आहे. त्याचप्रमाणे आम्ही गेल्या वर्षी देखील चंद्रयान जे आपलं सक्सेस झालं होतं त्यानिमित्तानेच आम्ही तोही देखील देखावा सादर केला होता.
तसंच ती ही पर्यावरण दूषित आपण जे थीम बनवली त्याच्यामध्ये काय हानिकारक वगैरे आहे का?
एक मिनिट. तसेच यापुढील जे पण काही नवीन घडामोडी या महाराष्ट्रात किंवा पूर्ण देशामध्ये घडत राहतील त्याच उद्देशाने आम्ही नवीन काहीतरी आमचा देखावा सादर करण्याचा प्रयत्न करू अशी बाप्पाचरणी प्रार्थना करतो.
कसं वाटतं गणेश बाप्पा आपल्या घरी आलेले, आगमन झालेलं आहे, त्याच्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
आम्हाला वर्षाच्या 365 दिवसमध्ये फक्त 10 दिवसाचीच ही आतुरता असते की कधी एकदा बाप्पा आमच्या घरी येतो आहे आणि कधी इथे विराजमान होतो आहे. या पूर्ण दिवसांची आम्ही पूर्ण जी संकल्पना आहे ती पूर्ण वर्षभर आमची करतच असतो.
बारामतीत उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे चिरंजीव जय पवार यांनी छोट्या मोठ्या अनेक गणेश मंडळाला पायी चालत भेटी दिल्यात. यावेळी गणपतीची आरती करून गणेश मंडळातील सभासदांना शुभेच्छा देखील दिल्यात. जय पवार हे बारामती विधानसभेचे निवडणूक लढवणार अशी चर्चा आहे. त्या पार्श्वभूमीवर जय पवार हे सक्रिय झाल्याचं देखील पाहायला मिळतंय.